श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे अडोतीस, रूपक कथा, त्यातील पुढील भाग दहा नंबर, ओझे खाली ठेवा. एकदा एक म्हातारा मनुष्य डोक्यावर ओझे घेऊन चालला होता. चालता चालता तो अगदी थकून गेला. इतक्यात मागून एक रिकामी बैलगाडी आली. गाडीवानाने विचारले, दादा तुला कोठे जायचे आहे? म्हाताऱ्याने आपल्या गावाचे नाव सांगितले. गाडीवानाला त्याच्या पुढच्या गावी जायचे होते. त्याने म्हाताऱ्याला गाडीमध्ये बसण्यास सांगितले. म्हातारा गाडीमध्ये बसला खरा, पण आपल्या डोक्यावरचे ओझे काही खाली ठेवीना. त्याला काळजी वाटे की आपण ओझे खाली ठेवले आणि बोचक्यातले काही गेले तर? तात्पर्य, आपण एकीकडे देवाचे भजन पूजन व नामस्मरण करतो आणि दुसरीकडे प्रपंचाचा भार डोक्यावर घेऊन काळजी करतो. हे बरोबर आहे का? आपल्याला प्रपंचाचा लोभ व प्रपंचाची आसक्ती असते, म्हणून काळजी सुटत नाही. अकरा नंबर, मिश्रण प्रमाणात पाहिजे. एका मुलीचे लग्न होऊन ती नुकतीच सासरी आली होती. सासूने तिला पिठले करायला सांगितले. माहेरी तिला स्वयंपाक करण्याची सवय नव्हती. पिठले करायला बसल्यावर पहिल्याने पाणी जास्त झाले म्हणून तिने पीठ जास्त घातले. पुढे पीठ जास्त झाले म्हणून तिने आणखी पाणी घातले. असे करता करता काहीतरीच तयार झाले. तेच जर तिने आपल्या आईचे करणे नीट पाहून ठेवले असते तर त्यावेळी उपयोगी पडले असते. तात्पर्य, चित्रामध्ये अनेक प्रकारचे रंग असतात. निरनिराळे रंग बरोबर प्रमाणात मिसळले तरच आपल्याला पाहिजे तो रंग तयार होतो. त्याचप्रमाणे जीवनामध्ये प्रपंच व परमार्थ यांचे योग्य मिश्रण केले पाहिजे. आपण संतांची वागणूक पाहावी आणि ते मिश्रण करायला शिकावे. बारा नंबर, प्रत्येकाची दृष्टी निराळी. एका ठिकाणी चार माणसे पत्ते खेळत बसली होती. इतक्यात त्यांच्या ओळखीचा एक शेटजी परगावी वारल्याची तार आली. त्यांच्यापैकी एक जण शेटजीचा जवळचा नातेवाईक होता. तो दुःखाने विव्हळून रडू लागला. दुसऱ्याचे काही पैसे शेटजीकडून येणे होते. त्याला आपल्या पैशाची काळजी वाटू लागली. तिसऱ्याने शेटजीकडून पैसे हात उसने घेतले होते. त्याला आनंद वाटला. चौथ्याचा शेटजीशी विशेष संबंध नव्हता. त्याला वाटले हा सृष्टिक्रमच आहे, त्याबद्दल सुखदुःख कशाला करावे. तात्पर्य, जगामध्ये एकच वस्तू कोणाला सुखदायक तर कोणाला दुःखदायक ठरते. म्हणजे मूळ वस्तू सुखरूपही नाही आणि दुःखरूपही नाही. ज्या रीतीने आपली वासना तिच्यामध्ये गुंतलेली असेल त्याप्रमाणे ती आपल्याला सुख किंवा दुःख देते. ज्याची वासनाच कोठे गुंतलेली नाही त्याला जगामध्ये सुखदुःख नाही. ही दृष्टी एकच आहे, ती म्हणजे भगवंताची दृष्टी होय.
तेरा नंबर, का, केव्हा, कोठे, कसे. एका विश्वविद्यालयामध्ये एक अति हुशार व विद्वान विद्यार्थी होता. तो समाजशास्त्राचा अभ्यास करीत असे. त्याला मुली सांगून येऊ लागल्या. तेव्हा विवाह करण्याच्या आधी विवाह संस्था का, कोठे व कशी उत्पन्न झाली याचा निकाल लावावा असा त्याने विचार केला. त्याने एक प्रश्नावली तयार केली आणि विवाहित लोकांना ती दाखवण्यास तो निघाला. पहिल्या प्रथमच ज्या कुटुंबाकडे तो गेला तिथे नवरा बायको आणि आठ मुले एवढा परिवार होता. नवरा बायकोने ती प्रश्नावली पाहिली आणि दोघेही हसू लागले. बाईने सांगितले, या प्रश्नापैकी एकही प्रश्नाचे उत्तर माहीत नसतानाही विवाह होतो आणि मुले बाळे होतात, सगळा प्रपंच चालतो. हा उपद्व्याप न करता तुम्ही आपले सरळ लग्न करा. पण विद्वानाला हे पटले नाही. तात्पर्य, परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. तिथे स्वतःला अनुभव आल्यावाचून उपयोग नाही. पण भगवंताचा अनुभव येण्यासाठी ही सृष्टी का उत्पन्न झाली, ती केव्हा उत्पन्न झाली, तिच्यामध्ये तत्वे किती आहेत वगैरे प्रश्नांची उत्तरे आधी मिळाली पाहिजेत असे मुळीच नाही. किंबहुना ज्याला भगवंताच्या अनुसंधानाचे महत्त्व कळले तो या भानगडीत वेळ घालवणारच नाही. साधकाने कोरड्या वेदांत चर्चेच्या नादी लागू नये, पण विद्वानाला त्याशिवाय चैन पडायचे नाही हेही खरे. चौदा नंबर, अहो जगात सुख नाही. एका साधूने चार म्हातारे गोळा केले आणि प्रत्येकाला जगाचा अनुभव विचारला. पहिला म्हातारा म्हणाला, छे हो, जग भारी लबाड आहे, कोणाला मदत करायची सोय नाही. दुसरा म्हणाला, काय बोलायचे आणि काय सांगायचे, सध्या जगामध्ये किती अनीती वाढली आहे पहा, कोणावर विश्वास टाकण्याची सोय उरली नाही. तिसरा म्हणाला, आमच्या लहानपणी हे असे नव्हते, आता जग फार स्वार्थी झाले आहे. चौथा म्हणाला, माझे तर स्पष्ट मत आहे की या जगात सुख आणि समाधान मुळीच नाही. सर्वांचे म्हणणे ऐकून साधू म्हणाला, चला आपण सगळेच जण संन्यास घेऊ, कुठे असले या जगाच्या नादी लागता. पण पुढे साधू काय बोलतो हे ऐकण्यास एकही म्हातारा तेथे थांबला नाही. तात्पर्य, जगापासून सुखाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे असे प्रत्येकजण म्हणतो. परंतु मोठे आश्चर्य असे की आजपर्यंत न मिळालेले सुख उद्या मिळेल या आशेने तो त्यातच पुन्हा गुरफटतो. उद्या सुख मिळेल या आशेवर मनुष्य प्रपंचात गुंतून राहतो, म्हणून त्यात रमतो. पण उद्या मिळणाऱ्या सुखाची आशा खात्रीची नसल्यामुळे मनुष्याला काळजी उत्पन्न होते. मागच्या दुःखाची जाणीव आणि उद्याच्या सुखाची काळजी या हेलकाव्यामध्येच आपले सर्व जीवन संपून जाते. पंधरा नंबर, जशी वृत्ती तसे ज्ञान.
एका खेडेगावात एक साधू राहत असे. त्याची थोडी शेतीवाडी होती, ती तो स्वतः पाहत असे. तो भजनपूजन करायचा आणि संथपणे नामस्मरण करीत घरात असायचा. गावच्या लोकांमध्ये अशी वार्ता होती की त्या साधूला पांडुरंग भेटतो आणि ते दोघे गोष्टी बोलतात. दुसरी एक वार्ता अशी उठली की साधू रात्री दारू पितो. चांगल्या लोकांना पहिली वार्ता खरी वाटली, पण गावातील गुंडांना ती खरी वाटली नाही. त्यांना दुसरीच वार्ता खरी वाटली. तात्पर्य, जगाचे ज्ञान हे आपल्या वृत्तीवर अवलंबून आहे. आपली वृत्तीच संशयी असेल तर आपल्याला आपोआप संशय येईल. जगात जर आपल्याला वाईट दिसले तर त्याचे बीज आपल्यामध्ये आहे असे नक्की समजावे. विषय आपल्याला खेचून नेतो, कारण त्याचे बीज, त्याची आवड आपल्या अंतरात असते. सोळा नंबर, सुख माझ्यापाशीच आहे. एका गावामध्ये एक ब्रह्मचारी राहत असे. त्याचे उठणे बसणे गावाबाहेरच्या मारुतीच्या देवळात होते. भिक्षा आणावी, उपासना करावी, भजन नामस्मरण करावे आणि आनंदात दिवस घालवावेत असे त्याचे चालले होते. एकदा एक मोठा सावकार त्या देवळामध्ये उतरला. त्याची ती गडी माणसे आणि ते ऐश्वर पाहून ब्रह्मचार्याला वाटले की तो मोठा सुखी असावा, म्हणून त्याने त्याला प्रश्न विचारला. सावकार म्हणाला, अहो मी कसला सुखी, मला मुलबाळ नाही. अमक्या गावात तो श्रीमंत आहे, त्याला चार मुले आहेत, तो खरा सुखी. ब्रह्मचारी बुवा त्या श्रीमंताकडे गेला. तेव्हा श्रीमंत म्हणाला, अहो मी कसला सुखी, माझी मुले माझ्या आज्ञेत नाहीत, त्यांना शिक्षण नाही, जगात विद्येला खरा मान आहे, अमक्या गावात तो विद्वान आहे, तो खरा सुखी. ब्रह्मचारी बुवा त्या विद्वानाकडे गेला. तेव्हा तो म्हणाला, अहो मी विद्वान कसला सुखी, हाडाची काडे करून एवढी विद्या मी संपादन केली, पण मला धड पोटापुरतेही मिळत नाही. अमक्या गावात तो पुढारी आहे, तो खरा सुखी आहे. ब्रह्मचारी बुवा त्या पुढाऱ्याकडे गेला. तेव्हा तो म्हणाला, अहो मी कसला सुखी, माझ्यापाशी पैसा आहे, विद्या आहे, कीर्ती आहे, मुलेबाळे आहेत, सर्व आहे, पण लोक माझी फार निंदा करतात, ती मला सहन होत नाही. अमक्या खेडेगावात मारुतीच्या देवळात भिक्षा मागणारा आणि भगवंताची उपासना करून राहणारा एक ब्रह्मचारी आहे, तो खरा सुखी आहे. हा आपलेच वर्णन करीत आहे हे पाहून ब्रह्मचारी बुवाला लाज वाटली आणि तो आपल्या गावी परत आला. तात्पर्य, आपल्याजवळ जे नाही ते ज्याच्यापाशी आहे तो सुखी असला पाहिजे असे आपण धरून चालतो, पण तो तसा नसतो. खरे सुख बाह्य वस्तूंवर मुळीच अवलंबून नसते, ते आपल्या वृत्तीवर अवलंबून असल्यामुळे ज्याची वृत्ती भगवंतापाशी चिकटली त्यालाच ते मिळते. वस्तूशिवाय समाधान हेच भगवंताच्या उपासनेचे फळ जाण. ज्याला समाधान मिळाले तो दुसऱ्याकडे पाहणारच नाही. सतरा नंबर, जगातील सुख असे आहे.
एक मनुष्य जंगलातून चालला होता. त्याने एकदम वाघाची डरकाळी ऐकली व तो जोराने पुढे पळत सुटला. थोडा पळत गेल्यावर समोर एक भले मोठे अस्वल त्याला दिसले, म्हणून तो आड रस्त्याला गेला. गवत पुष्कळ वाढलेले असल्याने समोरची जमीन स्पष्ट दिसत नव्हती. पळता पळता तो एका विहिरीमध्ये पडला. विहिरीमध्ये पाणी फार नव्हते, पण तिथे एक मोठा नाग होता. त्याला पाहून तो मनुष्य कसा तरी वर चढला आणि विहिरीच्या बाजूला वाढलेल्या एका झुडपाला धरून राहिला. वर पाहतो तो एक उंदीर ते झुडूप कुरतडीत होता. या सर्व गडबडीमध्ये वर असलेल्या मधाच्या पोवळ्यातील माशा उठल्या, पण त्यामुळेच पोवळ्यातून एक मधाचा थेंब या माणसाच्या नाकावर पडला. तो चाटून त्याला बरे वाटले. तात्पर्य, जगामध्ये सर्व बाजूने मृत्यू आ वासून उभा आहे. प्रत्येक क्षणी काळ जगाला खाऊन टाकीत आहे. पण तेवढ्यामध्ये विषय सुखाचा एक क्षण जरी मिळाला तरी आपल्याला ब्रह्मानंद होतो. आपल्या जीविताच्या अशाश्वतपणाची जाणीव जागृत ठेवणे हे परमार्थाला फार आवश्यक आहे. ज्या देहाच्या आधाराने विषय भोगायचा तोच आपल्या हातचा नाही अशी खात्री झाल्यावर मनुष्य विषयांच्या सुखाला इतका मुळीच लालचावयाचा नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.